आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे तांदळाच्या उकडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. यासाठी तांदळाची योग्य निवड करायला हवी आणि तांदळाची उकड चांगली निघाली की मोदक अगदी मस्त असे न फाटता पाकळ्या अगदी सुबक पाडता येतात आणि मोदक सुद्धा अगदी चोवीस तास म्हटलं ना तरी मऊ लुसलुशीत राहतात. इथं मी विकतची पिठे न वापरता घरी तयार केलेली मोदकाची पिठी वापरलेली आहे. त्याचा व्हिडिओही यापूर्वी आपण अपलोड केलेला आहे, चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी याची लिंक देत आहे. असे मऊ लुसलुशीत सुबक पाकळ्यांचे मोदक तुम्हाला सुद्धा करता यावेत यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण इथं मोदकाचं सारण तयार करणार आहोत. तर पॅनमध्ये मी इथं अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलंय आणि यामध्ये आपण एक चमचा एवढी खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस तुपामध्ये न भाजता कोरडी भाजून घेतली तरीही चालेल. यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रुट्स घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रुट्स घालू शकता. ड्रायफ्रुट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रुट्सला हलकासा गोल्डन कलर आला की यामध्ये दोन कप एवढा खोबऱ्याचा चव घालायचा आहे. यासाठी तुम्ही घरातील कोणतीही एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊन हा खोबऱ्याचा किस आहे तो मोजून घेऊ शकता. आपल्याला खोबऱ्याच्या किसाच्या बरोबर अर्धा आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे, त्यामुळे आपल्याला हा चव आहे तो मोजूनच घ्यायचा आहे. आपण ह्याला हलकसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यातील जो ओलसरपणा आहे तो कमी होतो आणि त्यानंतर आपण आता यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर दोन कप आपण खोबऱ्याचा चव घेतला होता, त्यासाठी इथे मी एक कप एवढा हा गूळ किसून घातलेला आहे. गूळ घालताना किसून घालायचा म्हणजे तो पटकन मेल्ट होतो. मोदकाचं सारण बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये हे मोदकाचं सारण बनवून तयार होतं. सारण तयार झालं, आता आपण ह्याला पूर्णपणे थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण याची पिठी कशी करायची ते पाहूया. कढईमध्ये एक कप पाणी घ्यायचंय, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय आणि अर्धा चमचा आपण यामध्ये साजूक तूप घालायचंय. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये एक कप एवढं आपण हे तांदळाचं पीठ घालायचंय. हे उकड काढण्यासाठी आपल्याला पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण समप्रमाणात घ्यायचं आहे. पीठ घातल्यानंतर लगेचच आपण याला मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. बराच वेळ जर तुम्ही हे पीठ परतत राहिला तर पीठ कोरडं होतं, ह्याच्यातील चिकटपणा कमी होतो आणि मग मोदकाच्या पाऱ्या व्यवस्थित पडत नाही, त्याची पिठी व्यवस्थित अशी चिकट होत नाही. त्यासाठी लगेचच ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी याची चांगली वाफ काढून घ्यायची आहे. पिठाला उकड चांगली बसली ना की त्याचं पीठ सुद्धा अगदी मऊसूत तयार होतं आणि पाकळ्या अगदी छान पाडता येतात. पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण हे कढईतलं पीठ आहे ते परातीमध्ये काढून घेऊया आणि याला गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ गरम आहे, लगेचच तुम्हाला हाताने मळता येणार नाहीये, तर त्यासाठी तुम्ही इथे स्मॅशरनं किंवा ग्लासाच्या पसरट्या भागाने तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. मी इथं थोडंसं कोमट पाणी करून घेतलंय आणि त्या पाण्यानेच आपण आता हे पीठ मळून घेणार आहोत. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये किंवा पीठ आपल्याला पातळ करायचं नाहीये. हलकंसं हाताला पाणी लावायचंय आणि हे पीठ मळून घ्यायचंय. एक तीन ते चार मिनिटं आपण ह्याला चांगलं मळून घेतलं की पिठाची अगदी मऊसूत अशी याची उकड तयार होते. मस्त अशी आपली इथे तांदळाची उकड बनवून तयार झालेली आहे. परफेक्ट प्रमाणामध्ये आपण ही उकड बनवलेली आहे. उकड बघा अगदी मस्त अशी जमली की मग त्याला छान असा लवचिकपणा येतो. यामध्ये आपण जी पिठी वापरलेली आहे त्या पिठीमुळे सुद्धा या मोदकाला छान असा लवचिकपणा येतो आणि त्यामुळेच आपले मोदक अगदी मस्त असे मऊ लुसलुशीत होतात आणि करताना अजिबात फाटत नाहीत.
आता मोदक वळायला घेऊया. लिंबा एवढा मी गोळा इथं काढून घेतलाय आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचंय. छान असा हातावरती ह्याला गोलाकार फिरवून घ्यायचंय. बघा ह्याला कुठेही चिरा पडलेल्या नाहीयेत. आता कोरड्या पिठामध्ये मी हा गोळा बुडवून घेते आणि त्यानंतर आपण ह्याची पारी तयार करून घेऊया. तुम्हाला जर का कोरड्या पिठामध्ये जमत असेल तर त्यामध्ये करून घ्या किंवा तुम्ही तुपाचा हात लावून सुद्धा याची पारी तयार करून घेऊ शकता किंवा लाटून घेतलीत ना तरीही चालेल. एका हाताचा अंगठा बरोबर पारीच्या मधोमध ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने ह्याला गोल फिरवत या पद्धतीने काटोकाट असं आपण ह्याला पातळ अशी पारी तयार करून घ्यायची आहे. पारी छान तयार झाली. आता आपण याला पाकळ्या करून घेऊया. पाकळ्या तयार करताना अंगठ्याच्या बाजूचं बोट मधोमध ठेवायचंय आणि साईडच्या दोन बोटांनी आपल्याला याला चिमटी पाडून घ्यायची आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीनं याला अगदी जवळजवळ अशा ह्या चिमट्या पाडून घ्यायच्या, म्हणजे याला छान अशा पाकळ्या पडतात. तुम्हाला या पद्धतीने जमत नसेल तर आणखीन पुढे मी तुम्हाला एक आणखीन एक ट्रिक दाखवणार आहे ज्याने तुम्हाला अगदी मस्त अशा पाकळ्या तयार करता येतील. हातावरती गोल फिरवत या पद्धतीनं जवळजवळ अशा जेवढ्या जमतील तेवढ्या पाकळ्या पाडून घ्यायच्या. यामध्ये भरपूर असं सारण घालायचंय. सारण भरपूर घातलं की मोदक सुद्धा खायला खूप छान लागतात. आता मोदक वळवताना आपल्याला मोदकाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला एकाच डायरेक्शनला फिरवून घ्यायच्यात, म्हणजे मोदक आपल्याला वळत असताना त्या पाकळ्या तुटत नाहीत. या पद्धतीने एकाच डायरेक्शनला सगळ्या पाकळ्या फिरवून घेतल्यात. आता मोदक आपल्याला हातावरती या पद्धतीनं एकत्र करून घ्यायचा आहे. करताना ह्या पाकळ्या तुटल्या नाही पाहिजेत. अंगठ्याच्या साहाय्याने अलगद असं आपण ह्याला फिरवत फिरवत वरती आणायचं आहे आणि मोदकाच्या ज्या वरच्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि याला शेंडीचा आकार द्यायचा आहे. तर या पद्धतीनं सगळ्या पाकळ्या आपण एकत्र करून घेतल्यात आणि इथं बघा वरती शेंडीचा आकार केलेला आहे. मोदक जर थोडासा दबका झाला असेल तर त्याला असं फिरवून घ्यायचं आहे आणि शेंडीचा आकार जर थोडासा जाडसर असेल तर एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अगदी पातळ याची शेंडी तयार करून घ्यायची आहे. तर मस्त असा आपला इथे उकडीचा मोदक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा ह्याला पाकळ्या आलेल्या आहेत आणि याची उकड सुद्धा छान जमली होती, त्यामुळे मस्त असे मोदक तुम्हाला करता येतील. मोदक उकडताना मोदक फुटू नयेत यासाठी पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि मग मोदक आपण चाळणीवरती ठेवून घ्यायचा. आता तुम्हाला जर अशा पाकळ्या करायला जमत नसेल तर मी तुम्हाला इथे आणखीन एक ट्रिक दाखवणार आहे. तर इथं आपण एक छोटा ग्लास घेतलाय, त्यावरती मी इथं पारी तयार करून घेतली. ती पारी आपण यावरती ठेवून घ्यायची. ग्लासाच्या खाली आलेली जी एक्स्ट्राची पारी आहे त्याला या पद्धतीने चिमटी करून घ्यायची आहे. तुम्हाला जितक्या जवळ जमतील ना तितक्या जवळ याला पाकळ्या करून घ्यायच्या. बऱ्याच लोकांना हातावरती पाकळ्या तयार करता येत नाही किंवा तुम्ही ही पारी तुम्ही लाटून जरी घेतलीत ना आणि नंतर या पद्धतीने केलीत ना तरी अगदी मस्त असे तुमचे रेखीव मोदक तयार होतील. सगळ्या पाकळ्या तयार करून झाल्या की आपल्याला या पद्धतीनं ग्लास असा बाहेर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या इथं पाकळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरल्यानंतर साईडच्या पाकळ्या आपल्याला पुन्हा एकदा या पद्धतीनं थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या सगळ्या पाकळ्या एकत्र करून घ्यायच्या आणि याला छान असा मोदकाचा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला इथं मोदक बनवून तयार होतो. अंगठ्याच्या साहाय्याने अलगद असा आपण ह्याला न पाकळ्या मोडता याला वरती शेंडीचा आकार तयार करून घ्यायचा आहे आणि आपले इथे अगदी सुबक असे मोदक बनवून तयार होतात. पाकळ्या पाडण्याची ही सुबक ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि या पद्धतीने तुम्ही मोदक नक्की ट्राय करून पहा.
सगळे मोदक तयार झाले. याला केसर लावून घ्यायचंय आणि केळीच्या पानावरती हे मोदक वाफवून घ्यायचंय. केळीचे पान नसेल तर तुम्ही इथे कॉटनचा कपडा पिळून यावरती सुद्धा हे मोदक वाफवून घेऊ शकता किंवा हळदीच्या पानावरती सुद्धा हे मोदक वाफवून घेऊ शकता. एकीकडे मी इथं पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं, त्यावरती आपण हे मोदक ठेवून घ्यायचे आणि त्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर मोदकाचं झाकण काढून पाहायचं आहे. मोदक अगदी मस्त असे आपले इथे फुललेले आहेत. मोदक वाफवून घेतल्यानंतर पाकळ्या अगदी छान खुलून येतात आणि थंड झाल्यानंतर आपले मोदक बघा अगदी मस्त असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. अगदी दिवसभर म्हटलात ना तरी आपले मोदक अगदी मस्त असे मऊसूत राहतात. या पद्धतीने तुम्ही एकदा तरी मोदक ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.